आत्ता परशुराम घाटात दरड खाली आलेली आहे आणि फक्त आता एकच साईड चालू आहे. जी लेन चालू होती ती पूर्णपणे बंद पडलेली आहे आणि आता फक्त एकच गाडी जाईल एवढीच जागा आहे. अजून थोड्या वेळाने रस्ता पॅक होण्याची शक्यता आहे. ते बघू शकता. हे आत्ताच थोड्या वेळापूर्वी दरड खाली आले परशुराम घाटात. इथे मागे जिथे दरड खाली येत होती तिथेच आलेली आहे पुन्हा. आणि आता वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला आहे. टू व्हीलर पण स्लिप होत आहे, आपण बघू शकता. एक टू व्हीलरवाला दगडीवरून पडलेला आहे, स्लिप झाले. दादा, लागलं काय? नाही ना? हे बघू शकता काय अवस्था आहे तुम्ही.
दरड आली खाली. तो खाली वरती येतोय. मागे घे जरा. तू मागे घे जरा. मी वरती आलो, ते बोललो वरती चला.
हे असं अजून किती दिवस चालणार काही समजत नाही आहे.
मागे घे जरा.
हे आता कायमस्वरूपी चालूच आहे.
मागे घे, गिअरवर.
बघू शकता सर्व रस्त्यावरती दगडी आले.
आत्ता झाली.
तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.